वाहनांवर पोलीस, आर्मी, महाराष्ट्र शासन, प्रेस या नावांचा वापर केला जातोय. या माध्यमातून समाजामध्ये अप्रत्यक्षरित्या दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न काही वाहनधारक करतात. अशा नावांचा वापर करून फिरणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई व्हावी, अशी मागणी युवा सेनेकडून शहर पोलीस उपअधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
सध्या प्रत्येक 10 वाहनामागं 2 वाहनांवर पोलीस, आर्मी, महाराष्ट्र शासन, प्रेस लिहिल्याचं आढळतं. कुणीही कुठल्याही उच्च पदावर असला तरी कायद्यानं त्याला वाहनांवर अशी अक्षर लावून फिरता येत नाही. या माध्यमातून संबंधित व्यक्तींचा VIP असल्याचा रुबाब दाखवण्याचा प्रयत्न असतो. तसंच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या विविध घटकांवर या माध्यमातून दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळं पोलीस दलाकडून संबंधित वाहनांची तपासणी व्हावी. या मोहिमेमध्ये प्रेस, VIP, आर्मी, police, Maharashtra अशी अक्षरं लिहिलेल्या वाहनांवर कडक कारवाई करावी. भविष्यात अशा पद्धतीनं या नावांचा वापर होऊ नये, तसंच त्या माध्यमातून वाहनातून मद्य, शस्त्र, अंमली पदार्थांची तस्करी होऊ नये याची दक्षता घ्यावी, अशी मागणी जिल्हा युवासेना अध्यक्ष मंजित माने यांनी निवेदनाद्वारे पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांच्याकडे केली आहे. यावेळी चैतन्य देशपांडे, सनराज शिंदे, रोहित वेढे, अजय घाटगे, सुमित मेळवंकी, युवराज मोरे, ओंकार मंडलिक, शैलेंद्र नलवडे उपस्थित होते.